असं की ज्यावेळी स्वतःच्या अस्तित्वाची लोकांना भीती वाटायला लागते, स्वतः निवडून येण्याच्या संदर्भातही त्यांना आता जी एक प्रकारची मनामध्ये भीती निर्माण होते, मग कुठेतरी तालुक्यातल्या लोकांना गुमराह करायचं आणि काँग्रेसला मुख्यमंत्रीपद मिळणार आहे आणि मी होणार आहे. आमचे कसं आहे की त्यांनी काय व्हायला आमचा विरोध नाही आहे, परंतु त्यांच्या वक्तव्याला किती काय मिळणं घ्यायचं हे तुम्ही मंडळी सोडलं पाहिजे. मला वाटतं प्रधानमंत्र्यावर बाळासाहेबांनी आरोप करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. आपली स्वतःची काय पात्रता आहे ही तरी एकदा त्याचं अवलोकन करण्याची गरज आहे.
अजित पवारांनी जे आता जे जागा त्यांना दिल्या जातील त्यातल्या 10% जागा मुस्लिम उमेदवार देणार असल्याचं म्हटलं आहे, तर मग भाजपचं त्याला काही
नाही, आमचा आक्षेप काय असं, कारण मला वाटत नाही की पक्ष पातळीवर काय निर्णय होतो. ज्या त्या पक्षाला आपल्या स्वतःचे उमेदवार उभं करणं, जागा वाटपामध्ये जागा येतील त्याच्यावर उमेदवार उभं करणं, त्यांचा तो अधिकार असला पाहिजे. मला वाटतं तुम्ही मंडळी ते संजय राऊत करता काय एवढे म्हणजे आहारी जात आहेत. मी मागे सांगितलं की त्यांचं मानसिक संतुलन ढासळलेलं आहे. बेताल विधानं करायची, प्रसिद्धीच्या झोतात राहायचं, जे आपण आरोप करतो त्यात काही तथ्य नसतं. तर मला वाटतं की त्यांच्या आरोपाकडे फार गांभीर्याने पाहण्याची आवश्यकता नाही आहे.
तिसरी आघाडी जी आता स्थापन होते तर संजय राऊत म्हणतायत की ही तिसरी आघाडी सत्ताधारी स्थापन करतायत आणि कुठेतरी आघाडी महाविकास आघाडीची मतं खाण्यासाठी पैशांचा आणि याचा वापर केला जातो.
असं की राज्य महायुती सरकारच्या वेगवेगळ्या योजनेमुळं आता महाविकास आघाडीचं स्वप्न भंगणार आहे हे आता त्यांच्या लक्षात यायला लागलं आहे आणि म्हणून वैफल्यग्रस्त होऊन ते आता अशा प्रकारचे आरोप करतात.
महाविकास आघाडीमध्ये आता मुख्यमंत्री पदावरून गेल्या अनेक दिवसापासून वाद सुरू आहे. मात्र काल बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल म्हटल्यावर आज थेट राऊतांनी त्यांना आव्हान दिलंय, मग वेगळं लढून दाखवा. त्यांच्यातच भांडणं सुरू झाले आता.
असं म्हणून ते कोण म्हणून म्हटलं ना की महाविकास आघाडी सत्तेवर येण्याचे स्वप्न भंगलेले आहे. आता ते मुख्यमंत्री विधानं जे करतायत ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी करतायत. अगोदर निवडून येऊ द्या, मग पाहू काय करायचं.
बाळा.